नमस्कार, आपण पाहतात namaste maharashtra यूट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथून धक्कादायक बातमी समोर येत आहे. पंढरपूर शहरातील कुंभार गल्ली येथे दिनांक पंधरा जुलै रोजी रात्री उशिरा साडेनऊ वाजण्याच्या सुमारास आई आणि मुलगा यांच्यावरती वार करून त्यांना संपवण्याचा प्रकार घडलेला आहे. लखन जगताप असे त्या मुलाचे नाव असून त्याची आई सुरेखा जगताप या दोघांना तीक्ष्ण हाताऱ्याने वार करून संपवण्यात आला आहे. उशिरा हा प्रकार घडल्यामुळे कुंभार गल्ली परिसरासह संपूर्ण पंढरपूर शहरात एकच खळबळ उडाली होती. यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी पोहोचले, मात्र तोपर्यंत हल्लेखोर त्या ठिकाणावरून पसार झालेले होते. या दोघांची, सुरेखा जगताप आणि लखन जगताप यांची हत्या नेमकी कशामुळे झाली, त्याचबरोबर हल्लेखोर कोण होते हे अद्यापर्यंत निष्पन्न झाले नाहीत. पंढरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी याबाबत अज्ञाताविरुद्ध पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून आता तपासाची चक्रे सुरू केलेली आहेत. नेमकं या हत ही हत्या कशामुळे घडली यापर्यंत जाण्यासाठी पोलीस कसोशीने प्रयत्न करत आहेत. आपण जर आमच्या namaste maharashtra यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे namaste maharashtra यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.